नमस्कार भावी शिक्षकांनो, सध्या आपल्या सर्वांना विशेषतः नवीन मुलांचा एकच प्रश्न पडलाय की पवित्र पोर्टलला जी जाहिरात येते तिचं स्वरूप नक्की कसं असतं, त्या जागा कास्टनुसार असतात का, त्यात आमचा विषय मेन्शन असतो का, म्हणजेच थोडक्यात जाहिरात कशी दिसते, या तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर आज आपण प्रत्यक्ष पुराव्यासकट पाहणार आहोत. आणि हो, सध्या Social Media वर जो धुमाकूळ चालू आहे की कट ऑफ इतका लागणार तितका लागणार, अरे पण जागांची जाहिरात येण्याआधीच कट ऑफ सांगता येतो का, हे या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीच मला सांगा. आज आपण हवेत गप्पा न मारता रयत शिक्षण संस्था एका जुन्या जाहिरातीचे उदाहरण घेऊन हे समजून घेणार आहोत. आणि शिक्षक भरती संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 2025च्या टेटची जाहिरात अजून आलेली नाही आहे. तुम्हाला एक उदाहरण देण्यासाठी दुसऱ्या टेटची 21 जानेवारी 2024ला प्रकाशित झालेली जाहिरातीचे स्वरूप दाखवणार आहे. ही संस्थेचे नाव रयत शिक्षण संस्था सातारा यावर व्हिडिओ बनवत आहे. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील या प्रकारे आपल्याला जाहिरात दाखवली जाते. समजा 20,000 पदांची जाहिरात आली तर त्या 20,000 पदांसाठी आपण पात्र असतो का, तर नाही. यामध्ये उभं आरक्षण आणि आडवं आरक्षण या सर्व पदे विभागली जातात. उभं आरक्षण म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती पेशा असे, आणि आडवं आरक्षण म्हणजे महिला, माजी सैनिक असे आडवं आरक्षण. आता याच्यात किती टक्के कोणाला असतं, तर अनुसूचित जाती SC 13%, अनुसूचित जमाती ST 7%, विभुक्त जाती VGA 3%, भटक्या जमाती NTB 2.5%, भटक्या जमाती NTC 3.5%, भटक्या जमाती NTD 2%, विशेष मागास प्रवर्ग SBC 2%, इतर मागास वर्ग OBC 19%, आर्थिक दुर्बल घटक EWS 10% आणि उर्वरित खुल्या प्रवर्गासाठी. आणि आडव्या आरक्षण महिलांसाठी 30%, माजी सैनिक 15%, पदवीधर अंशकालीन 10%, प्रकल्पग्रस्त 5%, भूकंपग्रस्त 2%, खेळाडू 5%, दिव्यांग 4% आणि अनाथ 1% अशा प्रकारे ही जागा विभागल्या जातात. मित्रांनो, आता एक सर्वात मोठा गैरसमज दूर करूया. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की मी OBC किंवा SC मधून फॉर्म भरला म्हणजे मला फक्त माझ्याच कास्टच्या जागा मिळणार, तर असं नाही आहे. जर तुम्ही CTET किंवा TET ओपनच्या मार्कनी पास झाले असताल म्हणजे किती 90+, तर तुम्हाला टेटमध्ये खुल्या प्रवर्गाच्या जागा मध्ये सुद्धा तुमचा हक्क असतो. एका उदाहरणावरून समजून घेऊया. समजा SC प्रवर्गाचा मुलगा आहे, आणि त्याच्या हक्काच्या जागा किती? तर समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजे 57 जनरल जागा आहेत. आणि जर SC मुलगा टेटमध्ये खूप चांगले मार्क असतील तर तो फक्त 57 जागांसाठी मर्यादित राहत नाही. तो खुल्या प्रवर्गातील ज्या 115 जागा आहेत त्या जागेवर सुद्धा तो दावा करू शकतो. म्हणजे 57 प्लस 115, 172 जागांसाठी तो पात्र ठरतो. आता आपण कास्टनुसार जागा पाहिल्या, आता विषयानुसार आणि माध्यमानुसार जागा पाहूयात. माध्यम मराठी अंडर ग्रॅज्युएट पहिली ते पाचवीसाठी मानधन कन्सोलिडेटेड पे 16,000, पहिली ते आठवीसाठी 16,000, नववी ते दहावीसाठी 18,000 आणि 11वी ते 12वीसाठी 20,000 असे मानधन शिक्षण सेवक म्हणून आपल्याला 3 वर्ष काम करावे लागते. अनुदानाचा प्रकार ॲडेड, ऑल सब्जेक्ट. विषय पहिली ते पाचवीसाठी आपल्याला सर्व विषय शिकावं लागतात, त्यासाठी इथे ऑल सब्जेक्ट आहे. आणि शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता 12वी, आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा. यामध्ये आपल्याला TET paper 1 किंवा CETT paper 1 लागतो. बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की सर मी BSc B.Ed आहे, तर CETT पहिला पेपर आणि दुसरा पेपर पास आहे. पहिली ते पाचवीसाठी डिप्लोमाच लागतो, B.Ed असून चालत नाही. पहिली ते पाचवीसाठी तुम्ही पात्र ठरत नाही BSc B.Ed असाल किंवा B.Ed केलेला असेल तर. एकूण पदे 107 होते. 2 नंबरला माध्यम मराठी ग्रॅज्युएट टीचर 6वी ते 8वी, लँग्वेज मराठी. 6वी ते 8वीसाठी डिप्लोमा प्लस ग्रॅज्युएशन असेल आणि CET TET paper 2 पात्र असेल तर तुम्ही 6वी ते 8वीसाठी पात्र ठरता. आणि जर डिप्लोमा नसेल आणि B.Ed असेल तर तुम्ही 6वी ते 8वी CET TET paper 2 pass असाल तरीही पात्र ठरता. यासाठी एकूण 50 पदे होते. 3 नंबरला मराठी ग्रॅज्युएट टीचर 6वी ते 8वी, लँग्वेज हिंदी, CET TET paper 2, एकूण पदे होते 45. त्यानंतर 4 नंबरला मराठी माध्यम ग्रॅज्युएट टीचर 6वी ते 8वीसाठी लँग्वेज संस्कृत, एकच जागा आलती. मराठी माध्यम ग्रॅज्युएट टीचर 6वी ते 8वीसाठी लँग्वेज इंग्लिश 71 पदे होते. त्यानंतर 6 नंबरला मराठी माध्यम मॅथमॅटिक्स 53 जागा होत्या. अशा प्रकारे आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार आपल्या कास्टनुसार आपल्याला जागा दाखवत असतात. ही PDF तुम्हाला लागत असेल तर Telegram Channel वर मी टाकलेले आहे, तुम्ही Telegram Channel join करून ही पाहू शकता. अशा प्रकारे रयत शिक्षण संस्था सातारा या ठिकाणी टोटल 108 पदे आलती. अशा प्रकारे एक छोटासा प्रयत्न केला आहे जाहिरात कशा प्रकारे येते तो दाखवण्याचा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.